तर हे आता हे पहा, आता मागचा बॅक आहे तर हा पण म्हणजे कुठं कमी जास्त, आता इथं कमी जास्त आहे तो कट करून टाकायचा आहे, इथं कमी जास्त आहे तो कट करून टाकायचा आहे. म्हणजे काय होईल, तुमचं ब्लाऊज कसंही मोजलं तरी सगळीकडं सेम येईल, एकसारखंच येईल. आता आपण गळा कट करूया. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला उंची आपल्याला जेवढी उंची आहे तेवढी ठेवायची, बाकीची खून करून टाकायची, म्हणजे ते एक्स्ट्रा झाली. आणि या ब्लाऊजच्या म्हणजे ह्या ब्लाऊजची कटिंग पण मी अपलोड केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक पण देणार आहे, कारण ह्याची कटिंग पण मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आपली उंची 13.5 आहे, 13.5 इंच आहे. तर आपण काय करायचं, 13.5 आपल्याला तयार ठेवायचं आहे, तर 13.5वर आपण खून करून घ्यायची. आता मी इथं 13.5वर खून करून घेतली. आता बाकीचं काय आहे, हे मार्जिंग आहे, तर आपल्याला आता ही एवढी मार्जिंग लागत नाही, तर आपण थोडंसं याच्यातलं कट करून टाकू, म्हणजे आपलं परफेक्ट येईल. आता आपली छाती किती आहे, 9.25 इंच आहे. तर आपण काय करायचं, 9.25वर इथं आपण एक टक्स दिलेला आहे. आता हे 9.25 इंचावर आपण खून केलेली आहे. आणि आता आपण खाली पण काय करायचं, 9.25वर खून करून घ्यायची, म्हणजे याच्यामधली हे 9.25, हे 9.25 आपण करेक्ट ठेवलेलं आहे, मागचं आणि पुढचं. यामध्ये आपल्याला एक एक इंच टक्समध्ये जाणार आहे, म्हणजे अर्धा अर्धा म्हणजेच 1-2 इंच आपलं कमी होणार आहे. तर आता हे आणि काय करायचं आहे तुम्हाला, याचा आता सेंटर काढायचं आहे, मध्य काढायचा याचा. तर काय करायचं आपण हे इथं असं मध्य करायचा, म्हणजे खूप असं समजेल असंच मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे पण आपण, तर आता हे काय करायचं आपलं, हे मध्य काढून घेतलेलं आहे आपण. तर काय करायचं आपल्याला 4.5 इंच आपण ठेवून द्यायचं इथं, असा टेप धरायचा आणि 4.5 इंच आपण हे करेक्ट ठेवून द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला इथं 4.5 द्यायचं आहे आणि हे आपल्याला टक्स घ्यायचा आहे. आता आपला गळा किती आहे तो मोजून घ्यायचा आणि आपल्याला आता आपण गळा कट करणार आहोत. ब्लाऊजला मोजूनच घ्यायचा आहे. आता याचा गळा आहे 7.5 ते 7.75 इंच, म्हणजे आपण आता 8 इंच ठेवू, मार्किंगसहित 8 इंच ठेवायचा आहे. आणि गळा रुंदी ठेवणार आहोत 2.25 इंच.
आता आपण ह्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण पाहूया याचं आपलं बरोबर येतं की नाही, कारण आपलं पाहू शकता म्हणजे आपण न मोजता सुद्धा आपलं हे अंतर हे बरोबर आलेलं आहे, म्हणजे आपला गळा करेक्ट येणार आहे. आणि आपण किंचित अशी थोडीशी शिलाई मार्जिन सोडू, तर हे थोडी मार्किंग सोडूत आणि कट करू असं हे. आता मी सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. आता आपण याला वळूया शिलाईकडं. म्हणजे आपलं आता फास्टमध्ये तुम्हाला ज्या सांगायच्या गोष्टी आहेत त्या मी सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही बघायचं आहे मी कसं जोडते काय करते. तर आपण यापासून सुरुवात करूया. आणि हे दोरे मात्र शिवून झालं की लगे दोरे कट करून टाकायचं. आता आपले आपण हे टक्स मारून घेतलेले आहेत. आता आपण कटोरी जोडून घेणार आहोत. आता कटोरी जोडताना सुद्धा बऱ्याचदा काय होतं, उलटी सुलटी होती, तर आपण हे पहिल्यांदा असं हे ठेवून द्यायचं आहे. हे पाहू शकता, हे या पद्धतीने तुम्ही ठेवून द्यायचं आहे, या पद्धतीने ठेवून द्यायचं. आणि हे पहा या पद्धतीने ठेवून द्यायचं असं, म्हणजे तुमचं आता हे झालं अस्तरचं म्हणून तुम्हाला कळेल की याला अस्तर आहे, आपण उलटं सुलटं होते. पण ज्यावेळेस आपण साधं ब्लाऊज असतं त्याला म्हणजे उलटं सुलटं नसतं, त्यावेळेस नक्कीच आपल्या एक साईडचंच होऊन जातं. तर आता आपण काय करणार आहेत, हे साईडला करूया आणि हे शिवायला घेऊया. म्हणजे काय होईल, परफेक्ट असं शिवल्या जाईल, दोन्ही दोन्ही बाजूचं होऊन जाईल. आणि कटोरी जोडताना मात्र एकदम हलक्या हाताने चोळ येणार नाही याची काळजी घ्यायची, कारण बऱ्याचदा आपण काय करतो, ओढून धरतो किंवा असं, तर तसं न धरता हे एकदम मी असं हलक्या हाताने मारलेलं आहे. पाहू शकता कुठं चोळ दिसतोय का तुम्हाला, अजिबात चोळ येणार नाही, कारण एकदम असं सिंपल म्हणजे दोन्ही पण पार्ट तेवढेच पकडलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, आपण हे उजव्या बाजूचा म्हणजे डाव्या बाजूचं जे हे आहे ते आपण थोडंसं असं सोडायचं, कारण याला आपण बटन पट्टी लावणार आहोत. बटन पट्टी लावल्यामुळं काय होतं, हे अंतर वाढलं जातं आणि कटोरीचा पॉईंट बाजूला सरकतो. त्यासाठी आपण हे किंचित असा पॉईंट असा हटवलेला आहे. म्हणजे आपण काय केलं आहे, या साईडला पॉईंट थोडंसं या साईडला जास्त सोडलेलं आहे, फक्त फक्त पाव पाव असं एक टंचन. तर आपण हे असं बरोबर करून घ्यायचं, कारण इथं आपलं बटन पट्टी येणार आहे, त्याच्यामुळे हा भाग वाढणार आहे. तर आपण त्याच्यासाठीच ही स्ट्रीप वापरलेली आहे. आणि हे असं पूर्ण आपण पाहायचं आहे आपलं बरोबर आलं आहे का नाही, मग आपण हे कट करून टाकायचं आहे. पाहू शकता कटोरी किती एकदम परफेक्ट अशी आलेली आहे, एकदम छान व्यवस्थित अशी कटोरी आलेली आहे. आता ही झाली. आता आपण काय करणार आहोत, आता ह्या दुसरी साईडची आपण कटोरी जोडून घेणार आहोत.
आणि कटोरी जोडताना तेवढंच तुम्ही जेवढी मायावर ठेवता तेवढीच ठेवायची एकसारखं, आणि कटोरीला कुठंच ओढायचं वगैरे नाही आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त नवीन ज्या माझ्या ताई आहेत तुम्ही फिनिशिंगकडे लक्ष द्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज एकदम असं पाहिलं की असं डोळ्यात भरलं पाहिजे की वा किती सुंदर ब्लाऊज शिवलं आहे. तर मेन म्हणजे तुम्ही किती ब्लाऊज शिवता ह्याला महत्त्व नाही, किती फिनिशिंग देता ब्लाऊजला याला महत्त्व आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त फिनिशिंग द्या, म्हणजे ब्लाऊज किती गल्लीमध्ये किती टेलर असू द्या, आजकाल प्रत्येक गल्लोगल्ली टेलर झालेत, तर त्यासाठीच तुम्हाला किती चांगलं करता येईल ते तुम्ही चांगलं करून द्यायचं आहे गिरायकाला. म्हणजे गिराईक पण तुमच्याकडे नेहमीचं गिराईक होऊन जाते, तुम्हाला अशी वाट पाहावं लागणार नाही की गिराईक येईल की नाही, येईल की नाही. असं जर तुमच्याकडं जे गिरायकाला पाहिजे त्यांच्या दुप्पट तुमच्याकडं पाहिजे, म्हणजे तुम्हाला गिराईक तुमचं कुठंच जाणार नाही. किती टेलर असू द्या गल्लीमध्ये तरी पण तुमच्याकडे ते ब्लाऊज येतील, लांब लांबून येतील, तुमचं नाव हो म्हणजे ऐकून लोकं येतील. तर तुम्ही तसा प्रयत्न करायचा आहे व्यवस्थित शिवण्याचा आणि व्यवस्थित असं फिनिशिंग द्यायचा. आता हे पाहू शकता, आता आपण क्रॉसपट्टी लावायची. क्रॉसपट्टी हे असं ठेवायचं आहे आणि याला फक्त उलटं करायचं आणि हे एक हे हाय पार्ट ते सोडून द्यायचं आहे. आणि इथं पण इथं मागं पुढं म्हणजे कधी कधी खूपदा असं कमी जास्त होतं, तर तसं न होता व्यवस्थित पकडायचं आहे. आणि हा जो कटोरीचा हे आपलं हे मार्क म्हणजे हे मार्जिंग आहे ते तुम्ही या साईडला टाकायचं, नेहमी या साईडला टाकायचं, म्हणजे आपली कटोरी ही गोल आकार बसती. आणि वरचं तुम्ही ही पट्टी गोटपट्टी लावताना सुद्धा याच साईडला टाकायचं, म्हणजे जो आकार आहे ना तो परफेक्ट बसतो आणि गोल आकार येतो. तुम्ही जर एक इकडं एक इकडं केलं तर ते अजिबात चांगलं दिसत नाही आणि कटोरीचा गोल आकार दिसत नाही. त्यासाठी तुम्ही दोन्ही एक साईडलाच करायचे. हे असं रोल करून घ्यायचा, यामध्ये टाकायचं आणि हे याला मिळवायचं.
आता आपण दोन्ही पण लावून घेतलेले आहेत. आता आपण पाहूत काच बटनपट्टी कमी जास्त झाली का. पाहू शकता एकदम परफेक्ट आलेले आले का, कारण आपण नाही तर खूपदा कमी जास्त होती काच बटनपट्टी. तर हे आपण चेक केल्यामुळं हे आपलं बरोबर आलेलं आहे. तर तुम्ही अगोदरच लावायच्या अगोदरच चेक करायचं आणि मग तुमचं कधीच कमी जास्त होणार नाही. पाहू शकता तुम्ही कटोरी ही तेवढीच आहे क्रॉसपट्टी आणि ही पण तेवढीच आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं, एक छोटी होते एक मोठी होती. तुम्ही जर नाही चेक करून लावलं तर 100% होतं म्हणजे होतंच ते न चेक केल्यामुळं. आता पाहू शकता बरोबर आकार आलेला आहे, तेवढंच आलेलं आहे, एक वर एक खाली अजिबात आलेली नाही. ही आहे परफेक्ट फिटिंगची पद्धत. ही अशी तुम्ही पद्धत तुमच्या याला फॉलो करा, म्हणजे खूप सारे ब्लाऊज तुमच्याकडेच येतील. गल्लीत कितीही टेलर असू द्या. ही बटनपट्टी कट करून टाकायचं आहे. ही काचपट्टी आणि बटनपट्टी लावून झाल्यावर त्यावर अशी दाब टीप द्यायची, म्हणजे जो आपण हे दुमडतो ते परफेक्ट दुमडले जातं, नाही तर कमी जास्त दिसतं असं. तर तुम्ही ही स्ट्रीप पण वापरा, कारण खूप महत्त्वाची आहे. आता पाहू शकता हे आपलं एवढं वाढलेलं आहे हे, कारण आपण इकडं आपल्याला आपण ही बटनपट्टी लावल्यामुळं आपलं तेवढं वाढलेलं आहे. तर आपण हे असं मार्किंग करून कट करून टाकायचं. परफेक्ट गळा. आता आपण शोल्डर जोडून घेऊया.
आता बऱ्याचदा काय होतं, आपण मागचं पुढचं शोल्डर बरोबरच कट करतो, पण कधी कधी समोरचं शोल्डर वाढलं जातं. तर त्याच्यासाठी काय करायचं, जर हे शोल्डर जर समोरचं मोठं असेल तर तुम्ही काय करायचं, इकडं नाही त्याचं काढायचं, इकडं ठेवायचं नाही. असं काय होतं, इकडे जर तुम्ही वाढून ठेवलं तर हा जो खड्डा आपण घेतलेला आहे तो कमी पडतो आणि इथंच वळ येतो. तर आपण काय करायचं, इथं परफेक्ट करून घ्यायचं, ही साईड परफेक्ट करायची आणि गळ्याच्या साईडनी आपण ते वाढलेलं गळ्याच्या साईडनी ठेवायचं. म्हणजे काय होईल, गळ्याच्या तिथलं ठेवलं म्हणून फक्त तेवढंच कट केलं जातं, मागं पुढं होत नाही आणि चोळ येत नाही. गळ्याच्या साईडनीच ते उरलेलं सोडून द्यायचं आहे. आता तुम्ही या पद्धतीने जर ब्लाऊज शिवलं तर तुम्हाला वाटतं का कमी जास्त होईल? अजिबात नाही. किती मोजा, कारण खूप लेडीज अशा असतात ब्लाऊज टाकतात आणि सगळं मोजून पाहतात, शोल्डर मोजून पाहतात, बाही मोजून पाहतात, उंची मोजून पाहतात. तर या पद्धतीने तुम्ही म्हणजे शिलाई करा, म्हणजे तुम्ही त्या लेडीजनी म्हणजे ज्या ब्लाऊज टाकले त्या ताईने तुमचं कितीही मोजून पाहू द्या, अजिबात कमी जास्त होणार नाही आणि तुमचं ब्लाऊज असं परफेक्ट येईल. आणि एकदा का त्यांना मोजून पाहिलं त्यांनी तर परत त्या तुमच्याकडे तुमचं ब्लाऊज कधीच मोजून पाहणार नाहीत. तर तुम्ही ह्या स्ट्रीप वापरायच्या आणि सुंदर असं ब्लाऊज शिवून द्यायचं आहे. आणि कितीही गल्लीमध्ये कितीही टेलर असू द्या, जिथं चांगलं असतं तिथंच लोकं येतात. तर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज शिवा, 100% तुमचं गिऱ्हाईक वाढेल. एक वर्ष लागतं खूप सारं गिऱ्हाईक जमवायला, कारण ब्लाऊजमध्ये माउथ पब्लिसिटी काम करते, तुमचं पॉम्पलेट वगैरे अजिबात काम करत नाही. तर तुम्ही काय होतं, एका ताईला ब्लाऊज शिवून जर दिलं ती दुसरीला सांगते, ती तिसरीला सांगते, आणि बऱ्याचदा कसं होतं, त्यांनी ब्लाऊज घातलं की आपली ॲड बरोबर बरोबर ॲड बिना पैशाची ॲड आपली होती. तर तुम्ही ब्लाऊज खूप असं छान असं शिवून द्यायचं आहे, परफेक्ट शिवून द्यायचं आहे. आणि ब्लाऊज एकदा का चांगलं आलं तुमचं. आता आपण हे सगळं आतलं जो उरलेला कपडा आहे ते आपण सगळं कट करून घेतलेला आहे. म्हणजे तो आपण ज्यावेळेस पट्टी दुमडतो त्यावेळेस व्यवस्थित दुमडलं जाईल आणि ब्लाऊज फिनिशिंगमध्ये येईल. जी पायपिंग पट्टी असती आतून पण फिनिशिंग येईल आणि वरून तर येणारच आहे. आता हे आपण वन साईड फूट आहे हे बाजूला काढून ठेवू आणि हे नॉर्मल फूट लावून टाकायचं आहे.
आता पाहू शकता तुम्ही एकदम असं परफेक्ट असं सगळी पट्टी व्यवस्थित अशी आपण लावलेली आहे. आता हे पण उलटं करून घ्यायचं, हे आहे इथं इथपर्यंत आपली परफेक्ट मार्किंग आहे, शिलाई मार्जिन हे आहे. तर आपण काय करायचं, हे टोक तर हे टोक आता हे इथं ठेवून द्यायचं आणि ही आपली इथं खून करून घ्यायची आपण, कारण आपली ही परफेक्ट फिटिंग आपली इथून येणार आहे. पाहू शकता आपण आता मी फक्त वरून मारलेली आहे आणि आपण पहिल्या वेळेस टीप अगोदर पहिली मारली होती, पाहू शकता एकदम परफेक्ट आलेली आहे. म्हणजे कंबर एकदम परफेक्ट, वर जेवढं ठेवलेलं आहे तेवढंच आपण खाली ठेवलेलं होतं. हे पाहू शकता तुम्ही, ही मी पहिली अशी ही टीप मारून घेतली होती. आता आपण म्हणजे पूर्ण टक्स जोडून मारून घेतल्यावर आपण ही मार्किंग केलेली आहे. तर पाहू शकता ही परफेक्ट अशी मार्किंग आपली तयार झालेली आहे. याला म्हणतात परफेक्ट फिटिंग. अगोदर जेवढी छाती आहे तेवढंच कंबर ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तुमचं हे जे टक्स आहेत हे वजा होतात आणि छाती आणि कंबर आणि छाती करेक्ट येते, कमी जास्त करायची गरज नाही, कट करून टाकायची गरज नाही. एवढी परफेक्ट अशी ही फिटिंग आपली जबरदस्त फिटिंग ब्लाऊजची ब्लाऊज तयार होणार आहे. तर पाहू शकता आता आपण काय करायचं आहे, हे जे आहे हे इथं ठेवून द्यायचं आहे. हे पाहू शकता हे आहे सेंटर, म्हणजे मध्ये काढून घेतलेला आहे ब्लाऊजचा आणि ही काचपट्टी आहे, ही आपण त्याला परफेक्ट अशी ठेवून द्यायची, ती वाढीव पट्टी नाही आहे. आता हे आपण हे इथं ठेवून द्यायचं आहे.
आता हा जो वाढीव भाग आहे, वाढीव किती आहे पाहू शकता तुम्ही, इथं दिसेल तुम्हाला. हे जे वाढीव आहे आपण हे कट करून टाकायचं. एवढं आपलं वाढीव होतं, मागच्यापेक्षा समोरचं तेवढं जास्त झालेलं असतं. आता ही आहे बटनपट्टी. आता ही बटनपट्टी आपण ही याला वाढून ठेवणार आहोत एवढी. हे आहे आपली मेन मार्किंग आणि हे आपण हे वाढून ठेवणार आहोत, म्हणजे आपली ती एक्स्ट्रा पट्टी आहे ते एक्स्ट्रा सोडून द्यायचं. आता हे आपण मागची खून करून घेतलेली आहे, तर आपण ही समोर पण करून घ्यायची. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं, हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आणि मागची पुढची आपण आता पाहणार आहोत आपण आपली परफेक्ट फिटिंग येते का. पाहू शकता ही आपली फिटिंग आहे आणि ही आपला टक्स म्हणजे कचका मारून घेतलेला आहे, त्यावर आपलं परफेक्ट आलेलं आहे. आता काय करायचं, हे सोडायचं आणि ह्या कचक्याला पकडायचं. हे इथं पाहू शकता, हे इथं आलं, हे इथून पकडायचं आणि हे इथं पकडायचं आहे. पहा करेक्ट अशी फिटिंग आलेली आहे, करेक्ट मोंढा तेवढाच आहे, छाती तेवढीच आहे, अगदी परफेक्ट ही ब्लाऊज बसणार आहे, कधी कुठंच कमी जास्त होणार नाही, चोळ येणार नाही. ही अशी आपली परफेक्ट फिटिंग आहे. मोंढा कट करून मोंढा आपण सेट करून घ्यायचा आहे आणि नंतरच छाती मोजायची. तर ही आहे परफेक्ट फिटिंग ब्लाऊजची. याचमुळे सांगते, तुमच्या गल्लीत कितीही टेलर असू द्या तरीही ब्लाऊज तुमच्याकडंच येतील, कारण या पद्धतीने तुम्ही फिटिंग करायची आणि खूप सारे ब्लाऊज शिवायचं, गिऱ्हाईक खूप सारं तुमचं वाढणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, कारण तुम्हाला जसं तुमच्यापर्यंत जर पोहोचला तर तुम्ही दुसऱ्या मैत्रिणीला सुद्धा म्हणजे हा व्हिडिओची लिंक तुम्ही पाठवू शकता, कारण हा एवढा परफेक्ट हा व्हिडिओ बनलेला आहे, फिटिंग आपली एवढी परफेक्ट आपण केलेली आहे. आणि यामध्ये मी कुठंच काटछाट करणार नाही. आता हे आहे सेंटर, हे आहे मोंढ्याचं सेंटर. आता आपण आता आपण दुसऱ्या साईडला बाही जोडून घेणार आहोत. आणि याच पद्धतीचा व्हिडिओ होता, गळा उतरू नये, शोल्डर उतरू नये. गळा जर उतरत असेल तर तो व्हिडिओ पण तुम्ही किती 62,000 लोकांनी पाहिला, यूज आलेले आहेत आणि त्याचा वॉच टाईम झालेला आहे 5200 घंटे झालेले आहेत त्याचा वॉच टाईम आणि सबस्क्राईब 600 सबस्क्राईब आलेले आहेत त्याच व्हिडिओला. तसाच हा व्हिडिओ आहे, त्याच पद्धतीचा आहे, व्यवस्थित असं समजून सांगितलेलं आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण तोसुद्धा व्हिडिओ खूप सुंदर आहे, खूप छान असा बनलेला आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त कटिंगचे फिटिंगचे व्हिडिओ एकदम परफेक्ट असे आणि सगळ्याला समजेल असेच व्हिडिओ मी तयार करते. तर तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. तुमचे काही डाऊट्स असतील, काही कमेंट्स असतील ते तुम्ही करू शकता, त्यावरच आपला व्हिडिओ मी बनवत असते. तर आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे आणि खूप साऱ्या छान छान माहिती असतील, कोणत्या ट्रिक्स असतील, छोट्या छोट्या गोष्टी असतील ज्या नवीन शिकणाऱ्यापर्यंत शिकणारे एवढं परफेक्ट सांगत नाहीत. तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्यासाठी आहे ज्यांना बारीक सारीक गोष्टी माहीत नाही त्यांच्यासाठी. पाहू शकता दुसऱ्या साईडची सुद्धा बाही आपली आपण जोडलेली आहे. आणि आता आपण इथं परफेक्ट फिटिंग आपण म्हणजे कमरेचं फिटिंग आपण इथं खून करून घेतलेली आहे. पाहूया त्याच्यावर बरोबर येते का.
आता हे दुसऱ्या साईडचं आपण, कारण मशीन चालू असल्यावर बोललं तर आवाज जरा कमी जास्त होतो, त्याच्यासाठी मी पूर्ण झाल्यावरच तुम्हाला सांगेल की काय आपण केलेलं आहे. एक्स्ट्राची मार्जिन कट करून टाकायची. आणि हे आपण इथं हे पाहू शकता, आपण सरळ लाईन केली होती खडूची चॉकची, तर हे पहा हे सेंटर आपलं कमरेचं बरोबर आपण त्याच्यावरच दंडघेर पाहूया. पाहू शकता दंडघेरसुद्धा आपण जी लाईन ब्लाऊजला मी तुम्हाला सांगत होते की ह्या इथून दंडघेर घ्यायचा, इथून लाईन करायची, परफेक्ट तिथून आपण घेतलेला आहे आणि तिथंच आपलं दंडघेर आलेलं आहे, अजिबात कमी जास्त झालेलं नाही. आता आपण कमरेचं मोजून घेऊया बरोबर आले की नाही. आपलं 1 इंच वाढलेलं आहे. आता आपण 1 इंच, फक्त 1 इंच वाढलेलं आहे. आपण तिथं कुठं वाढलेलं आहे ते आपण चेक करणार आहोत आणि नंतरच टिप मारणार आहोत. आता आपण छाती चेक करूया. करेक्ट आली छाती, फक्त आपलं कमरेमध्ये 1 इंच वाढलेलं आहे, तर ते कुठं वाढलं ते आपण चेक करायचं. हे एकाला एक ठेवायचं हे, आणि ही जी वाढीव पट्टी आहे ही एक्स्ट्राची पट्टी एक्स्ट्रा सोडून द्यायची. आता पाहू शकता हे, आता आपल्याला दोन्ही साईडनी थोडं थोडं मारून घ्यावं लागणार आहे, दोन्ही साईडनी, कारण आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. तर दोन्ही साईडनी आपण मारून घ्यायचं आहे आणि हे जे दोरी दिसते आहे ते कट करून टाकायचे. आता आपण ह्या 3-3 टिपा मारलेल्या आहेत आणि एक टिप ही कवर शिलाई दाब टिप देऊन घेतलेली आहे. अशा आपल्या 4 टिप झालेल्या आहेत ब्लाऊजला आणि 4 टिप खूप झाल्या. तर आपण आता पाहूया याची फिटिंग सरळ आलीत की नाही.
पाहू शकता एकदम सरळ अशी आपली ही लाईन आलेली आहे. असं ही ब्लाऊज आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांनासुद्धा याचा फायदा होऊ शकतो तुम्हाला जसा होणार आहे. आणि मात्र कमेंट्स करा, याच्यामध्ये काही माझं म्हणजे काही राहिलं असेल तर त्यासुद्धा कमेंट्स करा, म्हणजे तुम्हाला काही वाटत असेल की कमी जास्त झालं आहे ते पण कमेंट्स करा. असा हा आजचा व्हिडिओ इथं संपूया आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. Thank you.